नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला डेली ट्रॅकर म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप महत्त्वाचा असा जो भाग आहे तो संपूर्ण सांगणार आहे. कदाचित आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या माध्यमातून ज्या पर्यवेक्षिका मॅडम सांगत आहे की आपल्या भगिनी पूर्ण हजेरी भरत नाही, त्याच्यामुळे जरी रिपीट होत असेल, विषय जरी तुम्हाला तोच वाटत असेल, परंतु मी आज पूर्ण हजेरी दाखवणार आहे. अंगणवाडी ओपन करायचं पासून मी दाखवणार नाही, आपल्याला माहिती आहे अंगणवाडी ओपन आपल्याला सगळ्यांना करता येते, त्याच्यानंतर पण आपल्या सगळ्यांना भरता येत असेल, परंतु तरी देखील आपण हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की आपण बऱ्याचशा भगिनी एक गोष्ट भरतात दुसरी भरत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मला कमेंट देखील आलेल्या आहेत आणि आपल्या बऱ्याचशा भगिनी हे काम सोडत आहेत. ही चूक आपल्याकडनं होऊ नये किंवा भविष्यामध्ये आता जरी एप्रिल संपत आला तरी मे महिन्यामध्ये देखील आपल्याकडनं ही चूक होऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ आपण आवर्जून पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ज्या नवीन लागलेल्या असेल त्यांच्यासाठी देखील आणि आपल्या ज्या भगिनी जरी नेहमी काम करत आहात, जरी भरत असाल तरी आपल्याला वाटत असेल ताई रिपीट काय करताय आणि मदतनीस ताई, कारण की आता मे महिन्याच्या सुट्ट्या लागत आहे आणि मदतनीस ताईंनी आवर्जून हा व्हिडिओ बघावा, जेणेकरून आपलं अंगणवाडी केंद्र ओपन हे राहिलंच पाहिजे. आपल्याला पूर्ण महिन्याच्या सुट्ट्या ह्या मिळत नाही, आपलं दुर्दैव आहे, परंतु तरी असो आपली मागणी वारंवार होत आहे. तर माझा आजचा मुद्दा आहे तो आपण समजून घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, आपण ज्यावेळेस अंगणवाडी केंद्र ओपन करतो त्यावेळेस आपल्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला फोटो काढायचा आहे. आता फोटो कॅप्चर करण्यासाठी खूप जणांना प्रॉब्लेम येत आहे, तर अगदी सर्वप्रथम सांगेल की तुम्ही आधी लोकेशन सेट करा. अंगणवाडी केंद्रात जर तुम्ही लोकेशन सेट केलं तर फोटो कॅप्चर हा होतो. तर आपल्याला इथं जाऊन फोटो काढायचा आहे. आता माझा फोटो काढलेला आहे, परंतु तुम्हाला समजावून सांगते की याच्यावर आपल्याला आधी फोटो काढायचा आहे. ही आपली पहिली प्रोसेस आहे, आधी अंगणवाडी केंद्र ओपन करणं, त्याच्यानंतर फोटो काढणं. मग आपण याच्यावर क्लिक करतो. आता मी सगळं स्क्रीनशॉटच्या रूपाने तुम्हाला समजावून सांगत आहे, कारण की हे माझं सगळं शाळेत झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला फोटो काढायचा आहे. मग आपल्यासमोर इथं कोरं येतं, तर आपल्याला याच्यावर क्लिक करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग फोटो काढायचं ऑप्शन येतं, मग आपण फोटो काढतो. हे देखील आपल्याला माहिती आहे. अशा पद्धतीनं फोटो हा आल्यानंतर आपल्याला तिथं मराठीमध्येच येतं. आता तुम्ही मराठीत केलं असेल तर मराठीत येतं, तर तुमचा फोटो यशस्वीरित्या कॅप्चर झाला असं आलं म्हणजे समजून घ्या तुमचा फोटो झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या ॲरोने बाहेर यायचं असतं. त्याच्यानंतर मग बघा, जर तुमचा फोटो हा यशस्वीरित्या सक्सेस कॅप्चर झाला असेल तर इथं फोटो काढला असं ग्रीनमध्ये आलं म्हणजे समजून घ्या तुमचा फोटो हा काढला गेलेला आहे. त्याच्यानंतर मग आपली दुसरी डेली ट्रॅकरमध्ये प्रोसेस येते, ती म्हणजे आपल्याला उपस्थिती किंवा सकाळचा नाश्ता. तर ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं असतं आणि ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज आता माझं भरलेलं आहे. तुम्हाला परत एकदा सांगत आहे की माझं हे सकाळी भरलेलं आहे, परंतु आपल्या बऱ्याचशा भगिनींचं ते राहत आहे म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, आता इथं माझं भरलेलं दिसत आहे, परंतु आपल्या इथं कोरं दिसणार आहे, तर मग आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ते पण मी तुम्हाला दाखवते. त्या ॲरोला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपले जेवढे लाभार्थी आहेत तर आपल्याला दोघं याच्यामध्ये इकडं पण आणि इकडं पण, कारण इकडं उपस्थिती आणि इकडं नाश्ता आहे सकाळचा, तर आपले जेवढे लाभार्थी आहेत तेवढे लाभार्थी आपल्याला भरून मग आपल्याला इथं फॉर्म हा सादर करायचा आहे. बघा इथं फॉर्म सादर केल्यानंतर अशा पद्धत बघा डिटेल सक्सेसफुली अपडेटेड असा आपल्याला मेसेज येतो, म्हणजे तुमचा सकाळची उपस्थिती आणि नाश्ता हा व्यवस्थित भरला गेलेला आहे असा मेसेज येतो. हा मेसेज शंभर टक्के येतो आणि हा मेसेज आल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं परत पेज ओपन होतं आणि पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला आता तुमच्यासमोर खाली ऑप्शन आहे, हे बऱ्याच जणी भरत नाही, तर हे खूप महत्त्वाचं आहे. फक्त उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता भरला जातो. आणि इथं एस सी एम बघा आपला हा जो मुद्दा आहे टी एच आर तर आपण एक ते पाच दरम्यान भरून देतो, पण आपल्याला आता एस सी एम म्हणजे तीन ते सहा वर्ष गटाचं तुम्ही इथं हजेरी आणि नाश्ता भरला, परंतु तुम्ही एस सी एम म्हणजे गरम ताजा आहार हा भरत नाही. तर म्हणून मी त्याच्यासाठीच आजचा माझा हा व्हिडिओ आहे की ते खूप महत्त्वाचं आहे. तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. बघा ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का मग आपल्याला खालचं जे ऑप्शन आहे तीन ते सहा, तर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. हेच आपल्या बऱ्याचशा भगिनी भरत नाही, तर अशा पद्धतीने याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. आपल्याला जेवढे आपले लाभार्थी आहेत तेवढे लाभार्थी आधी क्लिक करून घ्यायचे. तेवढे लाभार्थी पूर्ण क्लिक करू करून झाले का त्याच्यानंतर मग आता एक ऑप्शन वाढलेला आहे, तर बघ एस सी एम टाईप, तर मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. सगळे लाभार्थी भरून झाले, ब तुम्ही लाभार्थी भरल्यावरच हे ऑप्शन ओपन होतं आणि ते भरून झाल्यानंतर मग आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर हे दोन पेज पर्याय ओपन होतील, त्याच्यापैकी कुक मील याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे दररोज करायचं आहे, लक्षात ठेवा, हे दररोज करायचं आहे. आणि हे क्लिक केल्यानंतर मग हे क्लिक केल्यानंतरच मग आपल्याला इथं आपल्याला सादर करण्याचा हा ओपन होतो, तोपर्यंत ओपन होत नाही, त्याच्यामुळे याच्यावर मग आपण क्लिक करायचं. याच्यावर क्लिक करून झालं, इथं पण तुम्हाला सगळे लाभार्थी गरम ताजाचे तुम्हाला आधी पण सांगितलं, इकडं जो असतो तो टी एच आर येत असतो आणि इथं तीन ते सहाचा आपण गरम ताजा आहार भरत असतो. हे ऑप्शन बऱ्याचशा भगिनी हे भरत नाही, म्हणून परत व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावंसं वाटलं की तुमची हजेरी हे पूर्ण भराल तेव्हाच पूर्ण होईल, तर तुम्हाला हे लाभार्थी पण भरायचे आहेत. तर गरम ताजा आहारसाठी कॉलम आहे हे देखील सांगितलं. त्याच्यानंतर सादर करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते केल्यानंतर परत तुम्हाला गरम ताजा आहार भरल्यानंतर पण तुम्हाला ब डिटेल सक्सेसफुली अपडेटेड असा मेसेज येईल. इथंच मेसेज येतो तो हे करत असताना तुम्ही पाहू शकता की खालीच आहे तीन ते सहा वर्षाचा हा देखील मेसेज येतो. आणि हा मेसेज आल्यानंतर मग शेवटचं राहतं आपलं हे पेज बघा, म्हणजे कृती ॲक्टिव्हिटी, जे आपण रोज बालकांना आकारयुक्त अभ्यासक्रम शिकवतो त्याची ह्या ॲक्टिव्हिटी आहे. हे भरल्याशिवाय आपला फॉर्म हा सबमिट होत नाही. मग आपण याच्यावर क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इथं दोघी कॉलममध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक करून झालं की मग आपल्याला समोर सादर हे ऑप्शन येणार, मग याच्यावर आपण क्लिक करायचं आणि याच्यावर क्लिक करून झालं का अशा पद्धतीने A W C daily tracking updation in progress म्हणजे तुमचं आत्ता परिपूर्ण हजेरी ही भरली गेली ना, अशीच हजेरी भरली गेली पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग ही हजेरी भरल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुमचं जर पेज अशा पद्धतीने फोटो आणि हे शेवटचं ऑप्शन हे पूर्ण भरलं गेलं असेल, याच्यात तुम्ही दोघींचं सक्सेसफुलीचं पाहिलं तर ही पूर्ण हजेरी भरल्यानंतर तुम्ही पाहिलं हे बघा आणि त्याच्यानंतरच ठरवा की तुमची डेली ट्रॅकर हे रोजचं पूर्ण भरलं जात आहे. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं हे खूप महत्त्वाचं काम आहे. हे काम जर आपलं अपूर्ण राहिलं तर आपल्याला भविष्यामध्ये आपली कपात होऊ शकते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जिथं कमी मानधनावर कमी प पगारावर काम करणाऱ्यांनाच हा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे आपण हे काम अगदी पाच मिनटं लागतात पण आवर्जून हे काम पूर्ण करा. मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी सांगत असते की जे मी सांगत असते ते भगिनींनो करत चला. आपल्या बऱ्याचशा भगिनींचं म्हणणं असतं, ताई पगार कमी परंतु काम जास्त. पण ताईंनो, आपण जे करत आहोत ते काम आपल्याला प्रॅक्टिकली करावंच लागणार आहे, सुटणारच नाही. आणि मी तुम्हाला त्याचे वेगळं काहीच सांगत नाही. आपण आधीही करत होतो, आताही करत राहणार आहे. आपलं मानधन कमी होतं ते आपण करत होतो आणि आता जे आहे त्याच्यात पण आपण करणार आहोत. त्याच्यामुळे जे आपल्याला सुटणार नाही तर ते काम आपल्याला करावंच लागणार आहे. मी पण तुमचीच एक भगिनी, मला देखील तुमच्यावरच मानधन मिळतं, परंतु मला असं वाटतं की आपण जे काम प्रॉपर आहे ते आपण करायलाच पाहिजे. कारण आपल्याला आता शासनाने मोबाईल फोन दिलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कारणही सांगता येणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला हे काम करावंच लागणार आहे. आणि आता मानधनवाढीचा प्रश्न आहे तर तो युनियन सांगत आहे की जो पहिल्या अधिवेशनामध्ये जून जुलैच्या याच्यामध्ये सांगणार आहेत, आता हेच सरकार येणार का आणि हेच निर्णय घेणार का? खूप जरतरच्या गोष्टी आहेत, पण असो, मला माझा तो मुद्दा आजचा नाही. मानधन ते आपलं वाढायलाच पाहिजे ही तर इच्छा माझी पण आहे, कारण की माझं पण वाढणार, मला आनंद होणार नाही का? परंतु जे आहे, जे खरं आहे तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते भगिनींनो. त्याच्यामुळे डेली ट्रॅकर तुम्ही अगदी व्यवस्थित भरा, ह्या पद्धतीने भरा त्याच्यामुळे. आणि मदतनीस ताईंनी जर बघितलं तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्या देखील भरू शकतील, कारण की हे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे तो तर तुम्ही तुमच्या फोनमध्ये लॉगिन जर केलं तर तुम्ही हजेरी भरू शकता. एवढाच माझा मुद्दा आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? तुम्हाला व्हिडिओपासून उपयोग होतो का? एवढं सांगत चला, कारण कमेंट जर मला मिळाल्या तर मला अजून परत पुढील व्हिडिओ करण्यासाठी उत्साह वाढत असतो. तुमचे प्रश्न येऊ द्या, नक्कीच मी त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जे माझ्याकडे शक्य असतं ते मी सोडवण्याचा प्रयत्न करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगण्याचा माझा प्रयत्न होता. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.